हॅलो, जय श्रीराम सर्वांना, जय श्रीराम. तर आता आपण एक खोडव्याचा ऊस बघतो बरं का. 5-8मध्ये खोडव्याचा ऊस बघतो. ऊस गेल्या गेल्या आपण कुट्टी करून घेतले आणि ह्या 5 फुटामध्ये काय केलं आहे, नांगराच्या साहाय्यानं असं पाटावर माती घातली आहे. आणि 8 फुटामध्ये बघा सेंटरचं पाचट सारायच्या एका यंत्रानं पाचट सारून मध्ये अजून दोन साईडला माती पाटावर टाकायचा प्रयत्न केला आहे. नंतर मित्रांनो काय केलं आहे बघा, अख्ख्या रानामध्ये उडीद टाकला आहे. बघा उडीद दिसतो तुम्हाला, कंप्लीट उडीद वापला आहे, सगळीकडेच उडीद टाकला आणि सेंटरला सलमाचा प्रयोग केला आहे, असा सलम पण वापला आहे प्रत्येक काकडीमध्ये बघा. तर हे असा उडीद कंप्लीट वापला. आता 5 फुटामध्ये पण उडीद वापला आहे आणि 8 फुटामध्ये पण उडीद वापला आहे, हे उडीद वापला आहे बघा, ठीक आहे. आणि सेंटरला पण सलम वापरला आहे. तर मित्रांनो आता हे ऊसाचा फुटवा बघा, किती ऊस फुटला आहे बघा, हे काय असा दाट ऊस फुटला आहे, भयंकर दाट ऊस फुटला आहे. तर गेल्या वर्षी आपण जे सेंद्रिय कर्ब तयार केला होता, हरभऱ्याचा बेवड म्हणा, हिरवळीचं खत म्हणा, पुन्हा अजून उडदाचा अजून एक जूनच्या वेळेस अजून प्रयोग केला होता, ते सगळं जे काय पडलं होतं ते आता लागू होऊ लागलं आहे. आता हे जे तयार करतो आपण, हे आता पुढल्या वर्षाची तयारी आहे मित्रांनो. तर कसं आहे, आपलं जास्तीत जास्त सेंद्रिय कर्बच तयार करायचा आहे, नायट्रोजन स्थिर व्हायचे आणि ऊसाला पोषक असे कडधान्य पिकं आपल्याला मध्ये उगवायचे आहेत. तर तुम्ही उडदाच्या ऐवजी मूग पण टाकू शकताय, सलमाच्या ऐवजी दह्यांच्या पण टाकू शकताय. तर हे असं हे आपण खोड्यामध्ये कंप्लीट केलं आहे. ह्याला खालून पाणी, वरून पाणी, स्प्रिंकलरने एखादी पाणी, खालून पाणी असं करून एकदम जबरदस्त. आता ह्याला फक्त 1.5 महिना झाला आहे, फेब्रुवारीच्या 5 तारखेला ऊस तुटला आहे आणि 1.5 महिन्याचा हा ऊस आहे. तर बघा तुम्ही पद्धतशीर असं केलं आहे. आता आपल्याला ह्याला आता अजून एकदा आपल्याला जेव्हा ह्याला फूल लागेल, थोडं ऊन झाल्याच्या नंतर ह्याला आता पाणी देण्यासाठी सरीमध्ये पुन्हा कुळं मारून जिकडल्या तिकडे जिरून गाडून टाकायचं आहे. अजून नंतर आपल्याला उडी टाकायचंच आहे. हे केलं तर पुढल्या वर्षीची आपली परफेक्ट तयारी होईल. एका बघा आता हे एकच डोळा आहे इथं, भरपूर फुटवा आहे. हे बघा भरपूर भरपूर असं फुटवा आहे. ठीक आहे, अजून नंतर भेटू.